खरंच या भाजीची तोड नाहीये कोणत्याच भाजीबरोबर असंच म्हणेल मी. आणि खूप सुंदर अशी गावरान पद्धतीची स्वतःच्या हाताने खुडून केलेली गावरान अशी हरभऱ्याची भाजी. हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Twins Power. आणि पहा ही मस्त अशी शेतातली तोडून आणलेली मस्त हरभऱ्याची कोळे कोळे शेंडे घेतलेली हरभऱ्याची भाजी आहे आणि हा शेतातला आपल्या पावटा. तर पहा याची आता मी भाजी करणार आहे. या भाजीमध्ये पावटा खूप छान लागतो, टेस्टी एकदम, करून पहा एकदम गावरान. चला आता ही भाजी खरं तर धुवत नाहीत, पण आता याच्यावर धूळ वगैरे बसते, त्याच्यामुळे मी ही एकदा जस्ट चाळणीमध्येच अशी धुवून घेणार आहे. आता करताना आपण भाजी पाहूया, व्हिडिओ स्किप न करता पहा. एकदम साधी सिंपल भाजी आहे पण खाण्यासाठी एकदम टेस्टी. आणि ह्या म्हणजे सीझनलाच या भाज्या खायला मिळतात. आता सध्या सीझन आहे, ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांनी हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. आणि ज्यांनी कोणी कधी केली नसेल तर व्हिडिओ पाहून ते सुद्धा ही भाजी बनवतील आणि सगळ्यांना आवडेल तुमच्या घरात, एवढी मी गॅरंटी देते. आणि पावटा घालून विशेष म्हणजे करून पहा, खरंच एकच नंबर टेस्ट येते. चला कढई तापत ठेवलेली आहे, तोपर्यंत भाजी ही धुवून घेतलेली आहे. पाहू शकता चाळणीमध्ये. आणि इतर भाज्यांपेक्षा ही भाजी शिजायला वेळ जरा जास्त लागतो, पाणी घालावं लागतं याच्यामध्ये शिजण्यासाठी. आणि इथे पहा मिरच्या तिखट आहेत, या पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, अंदाजानुसार आपल्याला किती तिखट हवं आहे. आणि लसूण घेतलं आहे भरपूर, नऊ दहा पाकळ्या आहेत मोठ्या मोठ्या, एका पाकळीचे दोन भाग असे केलेले आहेत. चला कढई पण तापलेली आहे. कढईमध्ये पहा तेल तापलंय, लसूण आणि लसूण आणि मिरची घातली आहे, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं, मिक्स करूयात. आता लगेच भाजी घालायची आहे, जास्त आपल्याला हे परतवून नाही द्यायचंय. भाजी घालूया, थोडंसं आणखी मीठ लागणार आहे भाजीला, या मीठ बरोबर पाहिजे तेव्हाच या भाजीची चव छान लागते. आणि आता मिक्स करूयात. आणि शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये अर्धा पेला पाणी घालणार आहे मी. आणि झाकण ठेवून मस्त शिजवायची आहे भाजी. त्याच्यामुळे याच्यामध्ये पावटा चांगला शिजला जातो, कारण पाणी घालून आपण ही भाजी शिजवून घेतो ना. मला या भाजीचा वास खूप आवडतो, छान आंबटसर अशी असते ही भाजी आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खूप सुंदर लागते, चवदार. या भाजीला पाणी सुटत नाही, म्हणजे वाफ आपण जे म्हणतो ना, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी घालावं लागतं शिजण्यासाठी. आणि पहा अर्धा पेला पाणी घालते मी, याच्यातच पावटा पण चांगला शिजला जाईल. चला आता झाकण ठेवूया आणि भाजी छान शिजवूया. करायला एकदम सोपी, इतर भाज्यांप्रमाणेच आहे.
पण खायला खूप रुचकर आणि सीझनला मिळणारी भाजी आहे, त्याच्यामुळे मिळाली तर अवश्य खा. झाकण ठेवूयात. आमच्या इथे लहान मुलांना सुद्धा आवडते, माझ्या मुलींना, मुलाला, सगळ्यांना आवडते ही भाजी. चला आता आपण झाकण काढूया आणि गॅसची फ्लेम आहे ना ती एकदम बारीकच ठेवायची आहे. मंद गॅसवर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. मिक्स करूयात. शिजताना या भाजीचा स्मेल खूप छान येतो, तो फार आवडतो मला. आणि ही भाजी अशी आहे ना की तुम्ही कोणत्याही हॉटेलमध्ये याची डिमांड करा, तुम्हाला मिळणार नाही. ॲटलिस्ट दुसऱ्या पालेभाज्या तरी मिळतील, पण ही भाजी नाही. मस्त. पुन्हा झाकण ठेवूयात. दाणे शिजायचे, भाजीसुद्धा शिजायची आहे. या भाजीसाठी तुम्हाला माहिती आहे का जवळपास पाऊण पेला पाणी लागतं, म्हणजे भाजी थोडीच आहे तरीसुद्धा शिजण्यासाठी. चला आता परत दुसऱ्यांदा झाकण काढलंय आणि पाहू शकता भाजी कोरडी झालेली आहे, पाणी सगळं आटलेलं आहे. आणि पावटा शिजला की नाही आपण चेक करूया. गरम आहे फार, पाहू शकता पावटाही चांगला शिजलेला आहे. थोडासा एक टिपका तेलाचा घालूया आणि भाजी मिक्स करून घेऊयात. छान. आता दोन मिनटं अशीच भाजी झाकून ठेवूयात, म्हणजे आपली भाजी सुद्धा शिजलेली आहे. पाहू शकताय भाजी शिजलेली आहे. दोन मिनटं जरा आता झाकण ठेवून ठेवूयात आणि गॅस बंद करूया. भाजी इथे रेडी झालेली आहे, पाहू शकता खाण्यासाठी. आणि या भाजीला खरंच कोणत्याच भाजीची तोड नाही असंच म्हणूयात आपण. आणि खूप छान लागते, सगळ्यांना आवडते. मुलांना आपण सांगायचंच नाही हरभऱ्याची भाजी आहे, ते सुद्धा खातात. पालेभाजी म्हणूनच त्यांना द्यायची आणि सीझनल भाज्या अवश्य खाल्ल्या जाव्यात. तर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा होता. बरेच जण ही भाजी बनवतात, तर कशी बनवतात, कोणी मिरची वाटून बनवतं, कोणी अखंड मिरच्या, लहान मुलं खाणार असल्यामुळे मी मिरच्या असे तुकडे करून घातलेले आहेत. तर कोणी कशी बनवतं ते कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आणि आपली भाजी कशी झाली आहे, कशी केली आहे मी, हे सुद्धा कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर अशी चमचमीत चटपटीत भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाही बरोबर अगदी छान लागते ही भाजी. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हा तुमच्यापर्यंत माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.